आमचं काही दिवसातच थाटामाटात लग्न लावून दिलं होतं. नंतर पूजा, देव इत्यादी सर्व सोपस्कार पूर्ण करून आम्ही दोघं शहरात फ्लॅटवर आलो. फ्लॅट खूपच भारी होता. मला स्वप्नवत होतं सर्व. आमची पहिली रात्र म्हणजे हनीमून फ्लॅटमध्येच झालं. पहिल्यांदा मी एका पुरुषाबरोबर वेळ घालवला. त्या रात्री माझे मिस्टर अंकित यांनी मला विश्वासात घेत माझ्या इच्छेनुसार त्यांनी मला अधिक त्रास न देता नवरा होण्याची जबाबदारी पार पाडली. खूपच समंजस, प्रेमळ व मन मोकळा स्वभाव आहे त्यांचा. त्यांची सुट्टी अजून 3 दिवस होती. नवीन नवीन लग्न झालं होतं आमचं. त्याच्या दुसऱ्याच दिवशी सकाळी सकाळी लवकर आवरून ते बोलले, अंजली चल आपल्याला बाहेर जायचंय. मग आम्ही कारमधून निघालो आणि थोड्याच वेळात गाडी एका भव्य हॉटेलजवळ थांबली. आम्ही हॉटेलमध्ये गेलो. तिथं नाश्ता चहा घेतल्यावर त्यांनी मला पेन किलर दिली, कारण माझी तब्येत सकाळपासूनच बरी वाटत नव्हती. कारण होतं आदल्या रात्रीचं. तो मला पेन किलर देत म्हटला, घे, तुझा त्रास कमी होईल. मी ती घेतली. तो खूप आनंदी दिसत होता. मग त्यांनी मला एका मॅटिनी शोला पण घेऊन गेला. जवळजवळ 12 वाजता थिएटरमधून आम्ही बाहेर पडलो. मित्रांनो, आजची कथा आपली प्रिय वाचक अंजली, बदललेलं नाव, हिने तिच्या आयुष्यात घडलेला पहिला प्रसंग कथेच्या स्वरूपात आपल्यासमोर सादर करून आपलं मनोरंजन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, तिची ही कथा आपल्याला नक्कीच आवडेल. चला तर ऐकू तिच्या शब्दात. सर्व मित्रमैत्रिणींना अंजलीचा नमस्कार. मित्रांनो, हा प्रसंग 2 वर्षापूर्वी माझ्यासोबत घडलेला होता. तोच मी आज आपल्यासमोर कथेच्या रूपात मांडत आहे. त्यापूर्वी माझ्याबद्दल सांगते. मी विवाहित असून माझं वय सध्या 29 आहे. दिसायला चार चौघीसारखीच. उंची 5.5 फूट आहे, पण माझी फिगर खूपच मोहक आहे. 32 30 38चं म्हणजे तुम्हाला कळलंच असेल. चालताना लोक मागे वळून माझे लयबद्ध असे वरखाली होणारे बघत असतात. लग्नापूर्वी मी अशी नव्हते. माझं लग्न कोरोना येण्यापूर्वी झालं होतं. त्यावेळी माझं वय 23 असेल. माझे मिस्टर इंजिनियर असून ते एका कंपनीत मॅनेजर पदावर काम करतात. पगार पण चांगला आहे. शिवाय राहायला कंपनीचा फ्लॅट व गाडी पण दिली होती. मुलगा पण दिसायला चांगला आहे, म्हणून माझ्या घरच्यांना स्थळ पसंत पडलं.
मला पण ते खूप आवडले होते. आमचं काही दिवसातच थाटामाटात लग्न लावून दिलं होतं. नंतर पूजा, देव इत्यादी सर्व सोपस्कार पूर्ण करून आम्ही दोघं शहरात फ्लॅटवर आलो. त्यांची सुट्टी अजून 3 दिवस होती. नवीन नवीन लग्न झालं होतं आमचं. त्याच्या दुसऱ्याच दिवशी सकाळी सकाळी लवकर आवरून ते बोलले, अंजली चल आपल्याला बाहेर जायचंय. मग आम्ही कारमधून निघालो आणि थोड्याच वेळात गाडी एका भव्य हॉटेलजवळ थांबली. आम्ही हॉटेलमध्ये गेलो. तिथं नाश्ता चहा घेतल्यावर त्यांनी मला पेन किलर दिली, कारण माझी तब्येत सकाळपासूनच बरी वाटत नव्हती. कारण होतं आदल्या रात्रीचं. तो मला पेन किलर देत म्हटला, घे, तुझा त्रास कमी होईल. मी ती घेतली. तो खूप आनंदी दिसत होता. मग त्यांनी मला एका मॅटनी शोला पण घेऊन गेला. जवळजवळ 12 वाजता थिएटरमधून आम्ही बाहेर पडलो, कारण शो 9 ते 12चा होता. आणि नंतर आम्ही एका मोठ्या कपड्याच्या दुकानात गेलो. तिथे लेडीज वेअर शॉप सेपरेट होतं. तिथे त्यांनी माझ्या आवडीचे काही फॅशनेबल ड्रेसेस जे मी कधी घातले नव्हते, तसंच वेगवेगळ्या कलरचे डिझाईनचे गाऊन्स आणि छान रंगाच्या साड्या असं खूप काही खरेदी केली. नंतर त्यांनी मला एका लेडीज सौंदर्य प्रसाधन शॉपमध्ये घेऊन जात nail polish, lipstick, cream, eyebrow, razor, perfume, face wash, face powder असं खूप काही खरेदी केलं होतं की मी कधी स्वप्नातही पाहिलं नव्हतं. मी खूपच खुश झाले. तोवर दुपारच्या जेवणाची वेळ झाली होती. मग परत आम्ही त्याच हॉटेलमध्ये गेलो जिथं आम्ही सकाळी गेलो होतो. मलाही आता प्रचंड भूक लागली होती. तिथं फॅमिली रूममध्ये जाऊन बसलो. आम्ही दोघेच होतो. काही वेळाने वेटर आला. त्यांनी ऑर्डर दिली. तोपर्यंत आम्ही बोलत बसलो होतो. मी त्यांना म्हटलं, अहो एवढं खरेदी करण्याची काय गरज नव्हती, मला या सगळ्यांची सवय नाही हो, किती खर्च केला उगीच. तसे ते बोलले, अगं अंजली, हे सर्व आवश्यक आहे, आपल्या स्टेटसप्रमाणे आपण राहावं असं मला वाटतं. तू स्वतःला बदलायला हवंस. अगं साडी वगैरे हे सगळं लग्न हळदी कुंकू समारंभात ठीक आहे गं अंजली, आता तू घरात ड्रेसेस वापरायचे आणि बाहेर जाताना ड्रेस घालायचे. तू एका मॅनेजरची बायको म्हणून शोभायला हवीस ना. नेहमी साडीच असली तर लोक म्हणतील गावातील अडाणी मुलीशी लग्न केलं, आणि यात काही अवघड वाटून घ्यायची गरज नाही. इतक्यात वेटर ऑर्डर घेऊन आला होता.
मग आम्ही बोलत जेवणाचा आस्वाद घेत होतो. जवळपास 2 तास त्या हॉटेलमध्ये होतो. जेवण संपवून मी त्यांना म्हणाले, घरी जाऊयात आपण. पण तो म्हणाला, घरी जायची एवढी काय घाई, आजचा दिवस आपला आहे. मग आता काय बाकी राहिलंय सर? मी हसत हसत म्हणाले. त्यावर तो काहीच बोलला नाही. आम्ही बाहेर पडलो तर तो मला सरळ मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये घेऊन गेला. 3 ते 6 हिंदी रोमॅन्टिक मूव्ही पाहून बाहेर येऊन एका कॉफी शॉपमध्ये जाऊन कॉफी घेतली. नंतर गार्डनमध्ये जाऊन छान फिरलो. मग बराच वेळ एकमेकांजवळ बसून गप्पा मारत बसलो. तिथं बरीच जोडपी कोपऱ्या कोपऱ्यात आडोशाला गळ्यात गळे घालून बोलत बसलेली होती. पहिल्यांदाच असं पाहून मला लाजल्यासारखं झालं होतं. परंतु ती जोडपी इतर कोणाकडे लक्ष देत नव्हते. आम्ही पण आडोशालाच बसलो होतो. बोलत बोलत यांनी पण त्यांचा एक हात माझ्या गळ्यात टाकला आणि दुसऱ्या हातात माझा हात घेऊन कुरवाळू लागले. मग मी पण माझं डोकं त्यांच्या खांद्यावर ठेवलं होतं. मी माझ्या पतीच्या प्रेमात विसावले होते. वेळ कसा गेला ते दोघांनाही कळलं नव्हतं. रात्रीचे 8 वाजले होते. तसे ते म्हटले, अंजू, आपण आता जेवण करून घरी जाऊयात. तसं मी म्हटलं, मला भूक नाही हो, दुपारी एवढं जेवण झालं की. तसे अंकित बोलले, ते काही नाही, थोडं तरी खाऊयात. मग आम्ही थोडा नाश्ता करून त्यांनी आईस्क्रीम माझ्यासाठी घेतलं. मग ते संपवून 9 वाजता घरी गेलो. सर्व खरेदी केलेल्या पिशव्या घेऊन मी आत गेले आणि त्या वस्तू अलमारीमध्ये व्यवस्थित मांडत होते. मग दोघंही फ्रेश होऊन चेंज करून बेडवर झोपलो. तसे ते मला म्हटले, अंजू, तुझी तब्येत बरी आहे का आता? का गं? तसं मी हो म्हटलं. अशा प्रकारे 3 दिवस आम्ही दिवसभर बाहेर मनसोक्त फिरत असायचो आणि बाहेर जेवण करूनच रात्री झोपायलाच घरी येत होतो. आणि घरी आलं की 9, 10, 11 आमचा प्रोग्रॅम फिक्स होताच. नंतर सुट्टी संपल्यावर अंकित ऑफिसला जाऊ लागले आणि एवढं मोठं घर मला खायला उठल्यासारखं वाटू लागलं होतं. पण संध्याकाळी ते घरी आले की खूप प्रेम करायचे माझ्यावर. ते बरोबर असले की खूप आनंदात वेळ जात असे. घरी आली की तासन तास आमचं बोलणं चालायचं. दिवसभर कामावर काय घडलं त्यातील काही विनोदी प्रसंग मला ते सविस्तर सांगायचे की मलाही खूप मज्जा यायची त्यांचे प्रसंग ऐकायला. मग जेवून आपलं निवांत सकाळी पण मी लवकर उठून पटापटा घरातील कामं आवरायची. मग ते नाश्ता चहा करून ऑफिसला जात होते. अशा प्रकारे दिवस जात होते. माझ्या संसारात मी खूपच खुश होते. लग्नापूर्वी माझ्या स्वप्नात देखील असा विचार आला नव्हता की मला इतकं सुख, आनंद प्रेम व वैभव मिळेल. अंकित माझी खूपच काळजी घेत होते, तसंच खूप प्रेमही करत होते माझ्यावर आणि मी पण त्यांच्यावर प्रेम करत होते. अशा प्रकारे 6 महिने झाले होते आमच्या लग्नाला, पण असं वाटत होतं की काल परवाच झाले. अजूनही तीच ओढ, तेच प्रेम आणि तेच आकर्षण आमच्या दोघात होतं. याचाच प्रत्यय माझ्याकडे पाहिलं की येत होता. म्हणजे जसं की एखाद्या रोपाला वेळेच्या वेळेला खत पाणी घातल्यावर ते रोप टवटवीत होऊन जोमाने वाढतं, यात तसंच काहीसं माझं झालं होतं. माझ्या चेहऱ्यावर वेगळंच तेज आलं होतं. एकदा अंकित पण म्हटले की, काय गं अंजू, तू दिवसेंदिवस किती सुंदर होत आहेस माहिती आहे का तुला? मी स्मितहास्य करत म्हटलं, हो का, हे सर्व तुमचेच प्रताप आहेत. एक दिवस सुद्धा खंड पडू देत नाही. पण आता उद्या तो दिवस आहे जिथं माझ्या आयुष्यातील कथेला एक नवं वळण, एक नवीन दिशा मिळणार होती. ते कसं, चला सांगते. एक दिवस अंकित ऑफिसमधून घरी आल्यावर रात्री बोलले की, अगं अंजू, 2 दिवसानंतर मला ट्रेनिंगसाठी 15 दिवस दिल्लीला जावं लागणार आहे. मग तू एकटी राहशील ना गं? नाहीतर कुणाला तरी बोलून घेऊ तुझ्या घरातून, जसं की तुझी आई, आत्या, मावशी. अहो, एवढ्या मोठ्या घरात एकटीनं राहायचं म्हणजे आत्ताच माझ्या अंगावर काटा आलाय हो. तुम्हाला ते कॅन्सल करता येणार नाही का? तुमच्याशिवाय खूप एकटं वाटेल बघा. दिवसाचं काही वाटत नाही हो, पण रात्र काढायची म्हणजे मला भीतीही वाटते, माहिती आहे ना तुम्हाला? तसे ते समोर बसत बोलले, अगं अंजू, माझ्या पण जीवावर आले तुला असं एकटीला सोडून जायचं, पण नाईलाज आहे ग माझा. तसं मी म्हटलं, ठीक आहे, मग मी माझ्या मावशीच्या मुलाला बोलावून घेते. तसे त्यांनी पण खुश होत होकार दिला. मग 2 दिवसात मी त्यांना लाडू, चिवडा, शंकरपाळे असे काही पदार्थ बनवून त्यांना देण्यासाठी डबे भरून ठेवले होते. जाण्याच्या आदल्या रात्री दोघांनी मिळून सर्व पॅकिंग करून बॅग भरून ठेवली होती. ते सकाळी 9ला उठले होते. मग अंघोळ करून नाश्ता, चहा सर्व झालं. त्यांची फ्लाईट संध्याकाळी 5 वाजता होती. त्यांना किमान 3 तास तरी आधी घरातून निघायचं होतं. म्हणजे 2 वाजता ते निघणार होते. दुपारी 1च्या दरम्यान माझ्या मावशीचा मुलगा आला. त्याला पाहून मला खूपच आनंद झाला. तेवढ्यात त्यांनी आतून आवाज दिला, काय गंजू, कोण आलंय? अहो, सुमित आलाय, माझ्या मावशीचा मुलगा. तसा तो बाहेर आला. तसं सुमित त्यांना नमस्कार करू लागला होता. तसं यांनी सुमितला आलिंगन देत म्हटलं, बरं झालं रे, तू अगदी वेळेत आलास. मग त्यांची बॅग आत ठेवून तो फ्रेश झाला. आम्ही तिघेही जेवायला बसलो होतो. जेवत गप्पा मारत होतो आम्ही.
जेवण झाल्यावर यांनी फोन करून कॅब बोलावली होती. कॅब बरोबर 2 वाजता आली होती. मग सुमितने त्यांना बॅगा ठेवायला मदत केली होती. सुमित हा माझ्या मावशीचा मोठा मुलगा, इंजिनिअरिंग करतोय, 21 वय असेल, दिसायला स्मार्ट आहे, उच्चपुरा अंगकाठीने तगडा आहे, मन मोकळं बोलणारा. त्याचं व माझं खूप जमत असे, म्हणजे चेष्टा मस्करी वगैरे. छोटा असताना खूप खोड्या काढायचा. त्यांना निरोप देत आम्ही घरात आलो. आत येता सुमित म्हटला, दीदी लग्नानंतर किती बदललीस ग तू? आधी तर मला वाटलं चुकून दुसऱ्या घरात घुसलो की काय. तसं मी म्हटलं, चल नालायक कुठला, अरे लग्न झाल्यावर मुलीच्यात असा बदल होतोच रे. तसं तो गप्प बसण्याऐवजी म्हटला, हो ग दीदी, ते पहिल्या क्षणीच माझ्या लक्षात आलं होतं, पण भाऊजी असल्यामुळे मी बोललो नाही. पण तू खूपच सुंदर दिसतेस बघ, खूपच आवडलीस मला. तशी मी हसत बोलले, हो का, मी आता सुंदर दिसते, आधी सुंदर नव्हते असं म्हणायचं आहे का? पण तुझी नजर खूपच पारखी झाली रे सुमित. कॉलेजमध्ये असंच मुलींना पाहत असतोस का दिवसभर? तसा तो बोलला, काहीही काय बोलतेस दीदी, मी तसा आहे का ग? तसं मी म्हटलो, हो का, मग कसा आहेस? अरे माझं एवढं कौतुक करत होतास म्हणजे तुझी एखादी प्रेयसी असेल कॉलेजमध्ये. तसा तो म्हटला, नाही ग दीदी, वेळच मिळत नाही ग, खूप इच्छा असूनही तसं काही करता येत नाही बघ. तशी मी, हो का, बापरे, मग कसं काय सांभाळतो स्वतःला? मी मुद्दामच त्याला चिडवत होते. तसा तो नाराज होत म्हटला, काय करणार दीदी, असं मन मारून दिवस काढतोय कसं तरी. अजून एक वर्ष कसं तरी काढलं की मग मोकळा होईल बघ दीदी. तशी मी म्हणाली, मग काय एका वर्षानंतर लग्न करतोस की काय? तसा तो चिडला आणि चिडून म्हणाला, मला धक्का मारत म्हटला, काय ग दीदी लग्नाचं नाही बोलत, अगं माझी फायनल एक्झाम झाली की मी सुटलो, मग पोरीच्या मागे फिरायला रिकामा होईल मी, किमान तेव्हा तरी एखादी प्रेयसी मिळेल. तसं मी म्हटलं, हो का, मग काय बाबा तू एवढा स्मार्ट आहेस म्हटल्यावर काय विषय. अशा प्रकारे गप्पा मारत संध्याकाळ कशी झाली ते कळलंच नाही. मग मी त्याला म्हटलं, तू फ्रेश होऊन चेंज कर, मी देवाला दिवाबत्ती करून चहा ठेवते. मग फ्रेश होऊन मी किचनमध्ये चहा ठेवला. तोपर्यंत सुमित फ्रेश होऊन शॉर्ट व बनियान घालून सोफ्यावर बसला. नंतर मी TV चालू करून दिला आणि मी किचनमध्ये जाऊन चहा घेऊन आले. तर तो सोफ्यावर मस्त पाय लांब करून आरामशीर टेकून बसला होता आणि रिमोट घेऊन चॅनल फिरवत होता. तर एका ठिकाणी हिंदी सिनेमा सुरू होता आणि रोमॅन्टिक सीनही सुरू होता. तसं तो ते पाहू लागला होता. मी त्याच्याजवळ खुर्चीवर बसले होते. चहा पीत आम्ही सिनेमा बघत होतो. नंतर त्याने परत चॅनल बदलत एक हॉलिवूड चित्रपट लावला.
तिथंही जरा वेगळंच काही चालू होतं. तो ते पाहू लागला होता. मी त्याच्याजवळ खुर्चीवर बसले होते. चहा पित आम्ही चित्रपट बघत होतो. चित्रपट पाहून मलाही कसं तरी होऊ लागलं होतं. तोपर्यंत चहा पिऊन झालं होतं. मग मी उठत त्याकडे दुर्लक्ष करत कप घेऊन किचनमध्ये ठेवून परत येऊन बसले. मी परत आले तर तो लेडीज टेनिस मॅच बघत होता. मनाची शांती व समाधान करून घेत होता. मी नीट लक्ष दिलं तर त्याचा छोटा राजा मान वर करून उभा होता. पण मी तसं समजून घेतलं की तरुण आहे तो. हे वयच असं असतं की दैनंदिन जीवनातील छोट्या छोट्या गोष्टी त्यातच ते आनंद शोधत असतात. मग मुलं नको त्या वाईट मार्गाला लागतात. पण सुमित तसा नसावा. नंतर मी जेवण बनवायला किचनमध्ये गेले होते. अर्ध्या एक तासात मी उत्तम जेवण बनवलं. काही वेळाने मी डायनिंग टेबलवर सर्व तयारी करून सुमितला जेवायला हाक मारली. तसा तो TV बंद करून आला व माझ्यासमोर बसला. मी जेवायला वाढू लागले. तसा तो माझ्याकडे तिरक्या नजरेने बघत होता. मी एकदम ढिला ढगळा ड्रेस घातला होता. त्यात माझ्या टॉपचा गळा मोठा असल्याने मी पुढे वाकून जेवण वाढताना त्याला बरंच काही दिसत होतं. पण मी त्याकडे दुर्लक्ष करत जेवण वाढलं आणि त्याला विचलित करण्यासाठी त्याला विचारलं, काय रे सुमित, मावशी काका वगैरे कसे आहेत रे? तसं तो म्हटला, दीदी सगळे मजेत आहेत. हळूहळू जेवत आम्ही दोघं गप्पा मारत होतो, पण त्याची नजर माझ्यावरच फिरत होती. पण मला त्याचं काही वाटलं नव्हतं. मी पण माझं लक्ष नाही असं दाखवत होते. जेवण झाल्यावर मी सर्व आवरेपर्यंत तो तिथेच बसून माझ्याशी बोलत होता. नंतर मी किचनमध्ये जाऊन भांडी घासायला लागले, तरी तो तोंड फिरवून माझ्याशी बोलत माझ्या मागच्या भागाचं निरीक्षण करत होता. मी अधूनमधून तिरक्या नजरेने त्याच्याकडे बघत होते, पण त्याला काहीच वाटत नव्हतं. तो काही ना काही विषय काढून बोलत होता. मला पण एकटी राहण्याऐवजी त्याच्याशी बोलायला आवडत होतं आणि माझ्या मनात अंकितचा विचार आला. माझं काम आटोपलं गेलं. तसा तो उठून हॉलमध्ये गेला. रात्रीचे 9:30 वाजले होते. रात्रीच्या जागरणाने मला कधी एकदा झोपते असं झालं होतं. मी त्याला म्हटलं, मी झोपायला जाते, तू पण ये झोपायला. शहरात आम्ही फक्त 1 RK फ्लॅटमध्ये राहत होतो, त्यामुळे आराम करायची एकच रूम, तोच हॉल आणि तेच घर. मी परत त्याला खडसावून म्हणाली, जास्त वेळ TV बघत बसू नकोस. आणि मग मी बेडरूममध्ये जाऊन चेंज करत पिंक कलरचा गाऊन घातला. मग लाईट बंद करून ब्लू कलरचा झिरो लाईट लावून निवांत पलंगावर पडले. काही वेळातच माझा डोळा लागला होता. नंतर मध्यरात्री माझ्या पोटावर कोणीतरी हात ठेवलाय याची जाणीव झाली. मी डोळे उघडून पाहिलं तर सुमितने हात ठेवला होता.
त्याच्याकडे बघितलं तर डोळे मिटून घोरत झोपेत होता. मला वाटलं झोपेत चुकून ठेवला असेल म्हणून मी दुर्लक्ष करत डोळे झाकून घेतले होते. नंतर काही वेळाने माझ्या सभोवताली मला हालचाल जाणवली, पण मी तशीच झोपेचं नाटक करत पडून होते. नंतर अर्धा तास काहीच हालचाल नव्हती म्हणून मी निश्चित झाले होते आणि मी समजून गेले की तो झोपेत आहे. पण काही वेळातच हालचाली अजून वाढल्या. बाहेर जोराने वारा सुरू होता. बापरे, मी तर हादरलेच होते. म्हणजे सुमित झोपेत नव्हता तर त्याच्या मनात काय आहे, असे माझ्या मनात अनेक विचार येऊ लागले होते आणि मी झोपेचं नाटक करत शांतपणे राहिले होते. पण अचानक सगळं शांत झालं. मी पण जास्त विचार न करता तशी झोपून गेले होते. सकाळी मी उठून पाहिलं तर सुमित झोपलेला होता. मी त्याच्या अंगावर चादर टाकली. नंतर मी खूपच खुश झाले होते. का पण ते मला माहीत नाही. मी छान अंघोळ करून फ्रेश होऊन बाहेर आले. माझे कपडे मशीनमध्ये टाकून ठेवले. मग बाहेर येऊन मी तयार झाले होते आणि सुमितला उठवायला गेले. तो अजून झोपलेला होता. मी त्याला हाक मारू लागले, पण तो काही उठेना. 10-15 जोराने आवाज ऐकल्यावर तसा तो डोळे चोळत उठून बसला होता. चल उठ, आता छान अंघोळ करून तयार हो, मग आपण दोघं बाहेर जाऊन नाश्ता चहा घेऊन फिरून येऊ. तसा तो खुश होत पटकन उठला आणि तशीच मला मिठी मारत बोलला, खरंच दीदी? हो रे बाबा, तू जा लवकर आणि सर्व आटोपून तयार हो. तोपर्यंत मी पण तयार होते आणि मी छानपैकी व्हाईट रंगाची टाईट लेगीज आणि स्काय ब्लू रंगाची कुर्ती घातली होती. नंतर लिपस्टिक, आयब्रो करत सर्व साज शृंगार करून तसेच थोडेफार दागिने घालून मी तयार होऊन हॉलमध्ये बसले होते. तो पण छान तयार होऊन आला होता. मला पाहताच म्हटला, वा दीदी, काय दिसतेस ग तू एखाद्या हिरोईनसारखी. तसं मी म्हटलं, हो का, चल आता अधिक तारीफ नको करूस, ही घे बाईकची चावी, बाहेर काढ, तोपर्यंत मी घर लॉक करते. आम्ही दोघं एकमेकांशी या प्रकारे वागत होतो जसं काही घडलंच नाही. त्याला काय वाटलं होतं देव जाणे, पण मला तो आवडायला लागला होता. मग त्याने बाईक बाहेर काढली आणि मग आम्ही दोघं निघालो. तो खूपच स्पीडने बाईक चालवत होता आणि गर्दीतून पटापटा ब्रेक मारत होता. त्यातच बाईकचं सीट मागून उंच असल्याने मी सारखी त्याच्या अंगावर जात होते. बहुतेक तो मुद्दामच असं करत असावा. मी त्याला म्हटलं, सुमित अरे सावकाश चालव ना बाईक, किती जोराने ब्रेक लावतोय. तसा तो म्हटला, दीदी घाबरू नकोस तू, मला घट्ट दोन्ही हातांनी पकडून धर, काही होणार नाही. त्याचं ते धाडस बघून मी तर चक्रावून गेले होते. पण मलाही भारी वाटत होतं. तो बाईक मात्र त्याला हवी तशीच चालवत होता.
फास्ट आणि ब्रेक मारत. मग आम्ही त्या हॉटेलमध्ये जाऊन चहा नाश्ता केला, जिथं मी माझ्या पतीसोबत जात असायचे. चहा नाश्ता घेऊन नंतर त्याला मॉलमध्ये घेऊन गेले व त्याच्या आवडीचे ड्रेस त्याला घे म्हटलं. तो नको म्हणत होता, पण मी खूप आग्रह केला तसा तो तयार झाला. मग दोघंही ड्रेस बघू लागलो. तो माझ्या जवळच उभा होता. खरेदी करून बाहेर पडलो व घरी निघालो. घरी जाताना पण तो तशीच बाईक चालवत होता. एकदा छोट्या खड्ड्यातून बाईक गेली तशी मी जवळपास उडालेच. खाली रोडवर पडणारच होते तसं मी स्वतःला सावरलं आणि मी त्याला रागावत म्हटलं, अरे सुमित, तुला किती वेळा सांगायचं हळू चालव, आता मी पडली असते तर. तसा तो म्हटला, दीदी कशी पडशील बरं तू, म्हणून तर मी तुला मोटरसायकलवर नीट बस म्हटलं होतं. मग घरी आल्यावर मी बाईकवरून उतरले आणि सुमित मोटरसायकल लावायला समोर गेला. नंतर मी माझ्या रूममध्ये जाऊन चेंज करून किचनमध्ये जाऊन जेवणाची तयारी करू लागले होते. सुमित पण चेंज करून सरळ किचनमध्ये आला आणि समोरचा ग्लास घेऊ लागला. तसं मी म्हटलं, सुमित तुला काही हवंय का रे? हो ग दीदी, अगं मला खूप तहान लागली. तो माझ्याकडे एकटक पाहत होता, पण मी त्याकडे दुर्लक्ष करत माझं काम करत होते. पण मी विचार करत होते की त्याचं धाडस वाढत चाललंय. मी त्याला काही न घडल्यासारखं वागत होते, तर त्याचं धाडस अधिकच वाढत चाललं होतं. त्या रात्री जेवण झाल्यावर तो हॉलमध्ये TV बघत बसलेला होता आणि मी झोपायला गेले होते. नेहमीप्रमाणे झिरो लाईट चालू ठेवला होता. एक तास झाला तरी तो आला नव्हता. तो TV बघतच बसला होता. नंतर काही वेळाने आला. मी झोपेत आहे याची खात्री करून तो गप्पच राहिला. मग जसं काल जे जे घडलं सेम तसंच आजही घडून आलं होतं. मी समजून गेले. नंतर माझी पण झोप लागून गेली होती. सकाळी उठले तर कालच्यासारखाच तो झोपलेला होता. मग मी सुमितला उठवायला गेले. मग मी त्याला कालच्यासारखं झोपेतून जागं करते. आता हे रोजचंच झालं होतं. जवळपास 10 दिवस झाले होते. मी पण वैतागले होते. आता माझी सहनशीलता संपत आली होती. मला दररोज सवय लागली होती आणि आता एवढे दिवस झाले होते मी उपाशी होते, पण मी स्वतःहून त्याला कसं बोलणार होते. नंतर त्या रात्री जेवण झाल्यावर मी माझं काम आटोपत होते. सुमित TV बघत बसला होता. काम उरकून मी हॉलमध्ये गेले तर सुमित हिंदी मूवी बघत होता आणि नेमकंच रोमॅन्टिक सॉन्ग चालू होतं. सुमित, रोज उशिरापर्यंत नको ते बघत जागरण करतोस आणि सकाळी उशिरापर्यंत झोपतोस, असं बोलून मी बेडरूममध्ये जाऊन झिरो लाईट लावून झोपले होते. मग तो पण लगेच आला होता.
माझ्याकडे तोंड करून म्हटला, दीदी मला तू खूप आवडतीस. तो सरळ सरळ बोलून गेला. मला पण आता माझ्या मनासारखं झालं होतं, पण मी मुद्दामच नकार देत म्हटलं, अरे वेडा आहेस का? हे जर त्यांना कळलं तर ते मला हाकलून देतील रे घरातून. तसा तो माझ्याकडे बघत म्हणाला, दीदी भाऊजींना कसं कळेल? मी तर सांगणार नाही, मग तू सांगणार आहेस का? मी थोडा वेळ गप्पच राहिली. मग मी पण त्याला सरळ सरळ शब्दात विचारलं की तू हे क्रिकेट खेळलास का? त्याने मान खाली घातली आणि म्हणाला नाही. मग काय त्यात, मी शिकवते तुला, का घाबरतोस? आणि असं क्रिकेट शिकवीन की शतक मारेपर्यंत तू आऊट होणार नाही. त्याच्या चेहऱ्यावर वेगळीच खुशी आली. मग काय, काढली ना पट्ट्यानं आपली बॅट बाहेर. बॅट जरा जाड आणि लांब होती, पण असू दे. लगेच त्याने बॉल पण रेडी केला आणि झाला गडी सुरू. प्रत्येक बॉलावर चौकार मारत होता. दे दणका दे दणका करत त्याची बॅट उत्तम प्रकारे चालवत होता. क्रिकेट खेळताना तो घामाघूम झाला होता आणि मी पण. मग काय, बघता बघता तो एवढा चांगला प्लेअर असेल असं मला वाटलं नव्हतं. पुढेही अजून 10 दिवस मी क्रिकेटची चांगलीच प्रॅक्टिस त्याच्याकडून करून घेतली. पुढे अजून 2च महिन्यांनी माझ्या आत्याचा मोठा मुलगा राकेशसुद्धा आमच्याकडे आला होता आणि तेव्हा काय घडलं हे मी पुढच्या व्हिडिओत सांगेन, पण त्यासाठी तुम्हाला कमेंटमध्ये 2 लिहावं लागेल. चला तर मग पटकन करा एक कमेंट आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, परत भेटू अशाच एका नवीन कथेत.